मित्रांनो, आता Ration Card धारकांना या वस्तू मोफत मिळणार. 10 ऑक्टोबरपासून वितरणास सुरुवात. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. फक्त हेच नागरिक असणार पात्र. या ठिकाणी मित्रांनो, आपण पाहू शकतो, केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केली आहे, ज्यामुळे देशभरातील लाखो कुटुंबाच्या आहाराच्या मोलाचा बदल होणार आहे. नोव्हेंबर 2024पासून सार्वजनिक वितरण प्रणाली PDS अंतर्गत गहू, तांदूळ आणि ज्वारीचे वितरण केले जाणार आहे. या नवीन धोरणामागे नागरिकांच्या आरोग्याची काळजी, शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण या दोन्ही उद्दिष्टांचा समावेश आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो योजनेची रूपरेषा. या योजनेअंतर्गत अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब Ration Card धारकांना त्यांच्या नियमित रेशनमध्ये ज्वारीचा समावेश असलेला नवीन मासिक कोटा मिळेल. अंत्योदय Ration Card धारकांना दरमहा 10 किलो गहू, 5 किलो ज्वारी आणि 20 किलो तांदूळ मिळेल. तर प्राधान्य कुटुंब कार्डधारकांना प्रतिसदस्य 1 किलो गहू, 1 किलो ज्वारी आणि 3 किलो तांदूळ मिळेल. म्हणजे कुटुंबामध्ये जर मित्रांनो 5 जण असतील तर त्यांना 15 किलो तांदूळ मिळणार आहेत, 1 किलो गहू मिळणार आहे, 1 किलो ज्वारी मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो माहिती दिलेली आहे. या धोरणामुळे पूर्वीच्या वितरण पद्धतीत बदल होणार आहे. आधी मोठ्या प्रमाणात गहू दिला जात होता, आता त्यात कपात करून ज्वारीचा समावेश केला जाणार आहे. हा बदल नागरिकांच्या आहारात विविधता आणण्यासाठी आणि पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी वापर केला जाणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, अंमलबजावणीचे आवाहन देखील करण्यात येत आहे. हे धोरण ऑक्टोबर 2024पासून लागू करण्याचे नियोजन होते. मात्र आता ePOS electronic point of sale मशीनमध्ये आवश्यक ती नोंद नसल्यामुळे त्यात विलंब झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ही योजना नोव्हेंबर 2024पासून कार्यान्वित होणार आहे. या योजनेचा कालावधीत पुरवठा विभाग आणि रेशन दुकानदार यांच्यामध्ये समन्वय साधून ePOS यंत्रणा अद्ययावत म्हणजे अपडेट केले जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपल्याला त्यांनी आधीच 1800 क्विंटल ज्वारी खरेदी देखील मित्रांनो केलेली आहे. ती लवकरच शेतकऱ्यांना व अंत्योदय गरीब कुटुंबांना रेशन कार्डद्वारे वाटली जाणार आहे. ज्वारीचे महत्त्व तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. कोणकोणत्या यामध्ये आपल्याला गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे या ठिकाणी दिलेलं आहे. नोव्हेंबर 2024पासून आपल्या स्थानिक रेशन दुकानात ज्वारीचे वितरण सुरू होईल. वितरणामध्ये काही त्रुटी किंवा काही अडचण एरर आल्यास त्वरित जिल्हा पुरवठा विभागाशी संपर्क साधावा. ज्वारीच्या वापरासंबंधी माहिती आणि पाककृती जाणून घ्याव्या, जेणेकरून त्याचा पूर्णपणे लाभ घेता येईल. सध्या ही योजना ज्वारीपुरती मर्यादित असली तरी यशस्वी अंमलबजावणीनंतर इतर पौष्टिक तृणधान्यांचाही समावेश केला जाऊ शकतो. यामध्ये बाजरी, नाचणी, कंगणी यासारख्या स्थानिक तृणधान्यांचा समावेश करून आहारातील विविधता आणखी वाढवता येईल. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तुम्ही मित्रांनो सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील याचा GR पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.